Beed citizen live update. Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी गावकऱ्यांनी आज मंगळवारी 2 तासापेक्षा अधिक वेळ जलसमाधी आंदोलन केलं. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना, आरोपींना अटक करा अशी मागणी गावकऱ्यांची आहे. या जलसमाधी आंदोलनात तीन महिलांना चक्कर आली असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांकडून इतर आंदोलकांना बाहेर येण्याचं आवाहन करण्यात आलंय. मात्र ग्रामस्थ आंदोलनावर ठाम होते. पोलिसांकडून वारंवार अनाउन्समेंट करून आंदोलकांना पाण्याच्या बाहेर येण्याचं आवाहन केलं जात होतं. मात्र संतप्त ग्रामस्थ हे आपल्या मागणीवर ठाम होते. दुपारी उशिरापर्यंत हे आंदोलन सुरू होतं. बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी स्वतः आंदोलनस्थळी जाऊन ग्रामस्थांशी चर्चा केली. यावेळी उपस्थित महिलांसह अन्य ग्रामस्थ देखील आक्रमक झाले होते. आतापर्यंत अनेक वेळा वेळ दिला, मात्र मुख्य आरोपीसह दोन आरोपी फरारच आहेत. एवढे दिवस होऊनही तुम्हाला अटक होत नसेल तर आम्हाला जलसमाधी घेऊ द्या. एवढं होऊनही आरोपी सापडत नसतील तर वाल्मिक कराडलाच आमच्या गावाचं पालकत्व देऊन टाका, अशा शब्दात ग्रामस्थांनी आपला संताप व्यक्त केला. दरम्यान पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी पोलीस पूर्ण ताकदीनं आरोपींचा शोध घेत आहेत, 10 दिवसांचा वेळ द्या, त्याच्या आत आम्ही आरोपीला अटक करू, असा शब्द त्यांनी मस्साजोग ग्रामस्थांना दिलाय.
डब्ल्यू देशमुख, बाहेर या. साहेब तुमचं म्हणणं ऐकण्यासाठी इथं आलेले आहेत प्रशासनाकडं.
माझं म्हणणं आहे, कालच्या रात्री 100 पोलीस आरोपीला रात्री एक महिला गेली तर एक बी कर्मचारी मध्ये उतरला नाही. आणि रात्री 100 पोलीस आरोपीसाठी सुरक्षेसाठी 100 पोलीस होते. मग आमच्याकडे एक तरी आहे पाहिजे ना. हा? एक तरी उतरला का? महिला चक्कर येऊन पडली, कमीत कमी एक तरी. बाहेर काढा, बाहेर काढा.
गावातील वडीलधारी मंडळी तुम्हाला सांगतायत, वडीलधारी मंडळी महिलांना सांगतायत, चला बाहेर या. अरे तुमचं म्हणणं तरी मांडा साहेबांकडे.
साहेब जे होते,
चला बाहेर या.
त्यांनी जर वेळीच जर त्या गोष्टी केल्या
गावातील वडीलधारी मंडळी,
त्यांचं काय झालं आम्हाला कोणी सांगत नाही.
तुमचं म्हणणं साहेबांकडे मांडत
ठीक आहे, तुमचा तपास गोपनीय आहे, गोपनीय आहे. पण तपासातल्या काहीतरी गोष्टी आमच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.